नमस्कार मंडळी, स्वामी भक्ती या चॅनलवर आपणा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, श्री स्वामी समर्थ यांचे अद्भुत असे चमत्कार आपण या व्हिडिओतनं जाणून घेऊया. मंडळी, माणूस किती एकटा वाटला तरी एक नाव आहे जे कधी साथ सोडत नाही, ते नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ. जीवनाच्या वाटेवर अडचणींचे काटे असतात, डोळ्यात अश्रू असतात आणि मनात प्रश्न असतो, माझं नाव काय होणार? अशा वेळी शांतपणे डोळे मिटा, मनात एकच हाक द्या, स्वामी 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 माझी काळजी. स्वामी कधी दिसत नाही, पण प्रत्येक संकटात ते उभे असतात. जेव्हा सगळे दूर जातात तेव्हा स्वामी जवळ येतात. भक्तांवर विश्वास ठेवणारे, अशक्य ते शक्य करणारे, आईसारखी माया करणारे श्री स्वामी समर्थ. आज नाही तर उद्या, पण स्वामी कधीही भक्ताला रिकाम्या हाताने परत पाठवणार नाही, असा हा अनेक अनुभव तर आहे. निशंक हो रे मना, निर्भय होई रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी आहे. या मंत्राप्रमाणे खरंच आपण विचार करा की मन आपलं नेहमी शंकाखोर नकोय, निर्भय राहायचं. नेहमी आपण विचार न करता प्रचंड स्वामी बळ पाठीशी या वाक्याप्रमाणे, म्हणजे स्वामी आपल्या नेहमी पाठीशी उभे आहे याप्रमाणे आपण जगायचं. स्वामी जर आपल्या पाठीशी आहे असा विचार करून जर आपण जगलो तर खरंच त्या मंत्राप्रमाणे स्वामी सदैव आपल्याला साथ देतील. फक्त मनात नेहमी स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ हे नाम जपत राहा. स्वामी तुमच्या सदैव पाठीशी राहतील. ते आपल्या जीवनात ज्याप्रमाणे आपण जसजसं पुढे चालू तसे ते आपल्यासोबत नेहमीच राहतील आणि आपले कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे असेच भक्तिमय व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.